देशाला जर चांगली प्रगती करायची असेल तर जे देशाचे मतदार असतात त्यांनाच व्होटिंगचा राईट मिळाला पाहिजे. जे illegal Migrants आहेत म्हणजे बांग्लादेशी घुसखोर, त्यांना व्होटिंग राईट हा अजिबात मिळाला नाही पाहिजे, हे अगदी क्लिअर आहे. आणि आज असं मानलं जातं की जवळजवळ एक कोटी, आकडेवारी नीट ऐका, एक कोटीहून जास्त मतदार जे वेस्ट बेंगॉलच्या वोटर्स लिस्टमध्ये आहेत ते illegal Migrants आहेत. आपल्याला जर वेस्ट बेंगॉलची परिस्थिती माहिती असेल तर आपल्याला माहिती आहे की आपली भारताची साडेचार हजार किलोमीटरची जी बॉर्डर आहे ती लागलेली आहे Bangladesh ला, आणि त्यापैकी जवळजवळ पन्नास टक्के बॉर्डर म्हणजे जवळजवळ अडीच हजार किलोमीटरची जी बॉर्डर आहे ती पश्चिम बंगाल या राज्याला लागलेली आहे. तसं म्हटलं तर ही जी बॉर्डर असते या बॉर्डरचं रक्षण करण्याचं काम असतं बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा सीमा सुरक्षा दल. परंतु मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की यांचं काम हे नीट झालेलं नाहीये आणि आज भारतामध्ये सात ते आठ कोटी बांग्लादेशी घुसखोर असावेत अशा प्रकारचे अंदाज आहेत इंटेलिजन्स एजन्सीचे.